नमस्कार, मी ग्रामस्थ अ, नरेश प्र नरेश प्रभाकर पाटील. आम्ही स आज सकाळपासून इथे आमच्या मागण्या घेऊन बसलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमच्या ग्रामपंचायतमध्ये, अंभई ग्रामपंचायतमध्ये पाच हजार रुपये ते त्याच्यावरती तीन लाखापर्यंतची जी दरपत्रके मागून मागवून जी खरेदी करायची होती ती न मागवता ग्रामसेवक, सरपंच यांनी आपल्या मनमर्जीप्रमाणे येईल त्या वाजवी दराने, अवाजवी दराने त्यांनी ती खरेदी केली आहे आणि त्यामध्ये लाखोंचा भ्रष्टाचार झाला आणि त्याचे पुरावे घेऊन वारंवार तक्रारी केल्या अ, पंचायत समिती कार्यालयाला, पण त्याच्यामध्ये कोणीही दखल घेतली नाही. तशीच दुसरी आमची एक मागणी आहे की जी बांधकामांचे टेंडर आहेत, बांधकामांचे अ, पन्नास हजार ते अ, तीन लाखा दहा लाखापर्यंतची ही टेंडर त्यांनी अ, टेंडर फक्त नावापुरती काढली आणि त्याचे आपल्या मर्जीतला कंत्राटदार नेमून त्याच्या नावाखाली बिल काढायचं काम केलं. आणि ती एवढं निकृष्ट काम आहे की त्याचे त्याच्यामध्ये नाही लेंटर टाकलेलं, त्याच्यामध्ये लाकडं घुसवून ठेवलेले आहेत आणि ब- नुसते पाईप आहेत ते कमी दर्जाचे आहेत, टाक्या आहेत त्या लो क्वालिटीच्या आहेत. असं दर मटेरियल बघायला गेलं तर कमी लो क्वालिटीचं मटेरियल असून हे अभियंत्यांना हाताशी पकडून हे भरगच्च एकदम इस्टिमेट बनवलं आहे आणि रक्कम आपल्या कंत्राटदारांच्या नाव काढून आपल्या खात्यावर त्यांनी वळवलेली आहे. तसेच आमचा दुसरा मुद्दा आहे एक आमचा फिल्टर प्लांटचा आहे, फुटल फिल्टर प्लांटचा. आमचं जे उपोषण झालं होतं मागच्या वेळेस, अ, आंदोलन तिथे झालं होतं, त्या आंदोलनात ठरलं होतं की ते तो मालक देणारे फिल्टर प्लांट यांनी मालकाकडून ते घेऊन आणि इकडे खोटा ठराव करून तो फिल्टर प्लांट बनवलेला आहे आणि त्याचा र रक्कम का त्यांनी त्यांच्या नावे ग- ग्रामपंचायतच्या पैसा निधीमधून काढली आहे. अशा तऱ्हेने यांनी अशी एक ना एक असे बिलं लावलेली आहेत, ती बिलांवरती तारीखसुद्धा नाही आणि ती रक्कम काढून घेतलेली आहे. या बिलां बिलांपायी त्यांनी रक्कम एवढी काढली आहे की आमचं जवळजवळ ते पंधरा टक्के असं न- नुकसान, वर्षभराचं पंधरा टक्के नुकसान म्हणजे जवळजवळ प वर्षाला पंधरा ते वीस लाखाचा फरक भ्रष्टाचार करता येते विकासाच्या खाल्याने. हेच आंदोलन, हेच सर्व कागदपत्र घेऊन या ग्रामसेवक सरपंचाच्या विरोधात कागदपत्र घेऊन आम्ही इथं बसलो आहोत. पण इथे आम्ही सकाळपासून इथे बसलो आहोत. भर उ उन्हामध्ये इथे ऊन येतो, ऊन या- बसले होते. आमचे चार सद सहकारी आहेत, ते अन्नत्याग करून बसले आहेत. अ, मनोज गोवारी, गोविंदा गातारे, विलास बरड आणि विजय भगत. परंतु एकही अधिकारी तिथे सुद्धा फिरकला सुद्धा नाही. म्हणजे आम्ही या ग सामान्यांनी यांच्याकडे न्याय मागत मागायचाच नाही. हे फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांना न्याय देणारी माणसं आहेत, ते आमच्यासारख्या सामान्यांकडे लक्ष द्यायलाच नाही. आम्ही या न्यूजद्वारे सर्वांना आव्हान करतो की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून आमचा जीव गेला तरी चालेल, मग आम्ही इथून उठणार नाही अजिबात. नमस्कार, धन्यवाद.